सध्या सोशल मीडियावर Gemini Nano Banana AI sari trend प्रचंड व्हायरल होत आहे. युजर्स आपल्या साध्या फोटोंना 90च्या दशकातील बॉलिवूड स्टाईल साडी लुक देत आहेत. शिफॉन साड्या, गोल्डन लाइटिंग आणि झगमगती पार्श्वभूमी यामधून स्टायलिश फोटो AIच्या माध्यमातून तयार होत आहेत. हा ट्रेंड जितका मजेदार आणि आकर्षक वाटतो, तितकाच तो प्रायव्हसीसाठी धोकादायक ठरू शकतो, असा इशारा धुळ्यातील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी दिला आहे. ते म्हणाले की, या ट्रेंडमुळे युजर्स मोठ्या प्रमाणावर आपले वैयक्तिक फोटो AI प्लॅटफॉर्मवर अपलोड करत आहेत. यामुळे चेहऱ्याच्या प्रतिमांचा गैरवापर होण्याची शक्यता वाढते. ओळख चोरी, फेस सॅम्पल क्लोनिंग आणि फसवणुकीचे प्रकार घडू शकतात. AI generated इमेजेसमागे कोणते डेटाबेस वापरले जात आहेत, त्याची पारदर्शक माहिती बहुतेक प्लॅटफॉर्म्स देत नाहीत. म्हणून सायबर तज्ज्ञांचा स्पष्ट सल्ला आहे की, स्वतःचे वैयक्तिक फोटो सोशल मीडियावर शेअर करण्याआधी विचार करा. AI trends मजेशीर असले तरी त्यामागचे धोके समजून घेतले पाहिजेत. म्हणून सध्याच्या Nano Banana AI sari ट्रेंडपासून सावध राहा आणि तुमच्या प्रायव्हसीचा योग्य विचार करा. सायबर युगात थोडी सावधगिरी हजारो रुपयांच्या फसवणुकीपासून वाचवू शकते.
सांगायला गेलं तर लोक स्वतःहून स्वतःची मस्करी करून घेत आहेत. कारण तुम्ही जे 3D models, जे AIचं रिसंट ट्रेंड तुम्ही बघत असाल, तुम्ही गुगल जेमिनी, ChatGPT हे जे ॲप्लिकेशन्स असतात त्यांना स्वतःहून तुम्ही परमिशन्स देतात. तुम्ही फोटो अपलोड केल्यानंतर प्रॉम्प्ट करतात. प्रॉम्प्ट म्हणजे ते तुमचं ॲज it is image एक 3D मॉडेलमध्ये बनतं. जस्ट ते आवड लोक टाकतायत म्हणून मी पण टाकतो, सेलिब्रिटीज टाकतायत, पॉलिटिशियन्स अपलोड करतायत. पण तुम्ही अपलोड करण्या अगोदर हा विचार करतात का की तुम्ही स्वतःहून तुमचे बायोमेट्रिक्स, फिंगरप्रिंट्स, तुमच्या पूर्ण बॉडीचं ॲक्सेस एक थर्ड पार्टी ॲप्लिकेशन ज्या व्यक्तीला आपण ओळखत नाही त्यांना स्वतःहून स्वतःच्या बॉडीचं इन्फॉर्मेशन आपण त्यांना देतोय. प्लस असे फोटोज अपलोड करताना आपले फेशियल एक्सप्रेशन्स, I scans याच्यामधून मॉर्फिंगच्या केसेस जास्त वाढतील. प्लस डीप फेक सारख्या केसेस अजून वाढतील. जे आता अजून एक नवीन हे झालेलं आहे की महिला सुद्धा अपलोड करतायत. म्हणजे 90s मध्ये जी महिला कशी दिसायची, फुलं लावून, साडीमध्ये, केस उघडे असणार आहेत, प्लस कपल लोक देखील अपलोड करतायत. म्हणजे हळूहळू आपल्याला सर्व गोष्टी माहीत असून देखील आपण आपल्यासोबत फ्रॉड करून घेतोय. आपल्या गोष्टी, आपल्या पर्सनल डिटेल्स, आपल्या बॉडीवर किती मार्क्स आहे, आपले फिंगरप्रिंट्स कसे आहेत, आपण दिसतो कसे, म्हणजे स्वतःहून आपण अपलोड करतोय ह्या गोष्टी. म्हणून लोकांना एकच आव्हान करेल की कृपया करून अशा ॲप्सला आपली खाजगी माहिती देऊ नका.